सिंगल बेडशीट तुम्हाला येणार 150 पासून स्टार्टिंग येणार.
वर अजून भरेल.
धुतल्यावर अजून भरणार आणि सॉफ्ट होणार येणार त्यात.
याच्यामध्ये आपण पाहतोय एवढे कलर्स आहेत. मी जसं सांगितलं
लॉंग यूज करू शकता तुम्ही, 10-12 वर्ष बघायला. ब्लँकेट येणार 100 रुपये.
असं होतं, काही टॉवेल्स असतात ना पाणी खेचून मिक्स मध्ये.
हा, ते मिक्स येतं काही.
हा, मोठी पाहिजे तेवढी देऊ.
हा, तर जेवढी मोठी पाहिजे तेवढी मी देऊ शकतो तुम्हाला. और अशा लेडीजसाठी पाहिजे, सत्कारासाठी त्या पण आहेत.
हो, 100 रुपये.
100 रुपयाला येणार. ड्रेसवर तुम्ही साडीवर कशावरही यूज करू शकता.
ड्रेसवर, साडीवर कशावर यूज. खूप छान. आणि याच्यात जर आपण साईज वाईज ह्या पडदे.
नाही, याच्यात साईज तुम्हाला.
नमस्कार मंडळी, मी Mumbai Chi Chedva. आज आहे दादर वेस्ट मध्ये. दादर वेस्ट पासून अगदी जवळ असलेला हा नक्षत्र मॉल आहे. या मॉलच्या इथेच लागून पहिलं शॉप जे आहे ते A to Z हँडलूमचे सर्व इथे आपल्याला चादर, स्वेटर, त्याशिवाय सोलापुरी चादर पण आहे, टॉवेल्स आहे, बच्चे कंपनीसाठी पण बरेच कपडे, शॉल आहेत, असं सर्व आहे ना इकडे आपल्याला मिळून जाईल. तर हा व्हिडिओ आता मी करते खास थंडीचा सीझन आहे त्यासाठी. यांच्याकडे बरेच असे त्यांनी मला सांगितलं रिझनेबल रेट मध्ये पण येतात. आता आपण व्हिडिओ मध्ये तर जाणून घेऊया. त्याचबरोबर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या बरोबर शॉपचे जे दादा आहेत ते त्यांच्याकडनं सगळं जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार, माझे सिंगल बेडशीट पासून सुरुवात करूया.
आता आपण सुरुवात कशापासून करतो? सिंगल बेडशीट वर.
सिंगल बेडशीट तुम्हाला येणार 150 पासून स्टार्टिंग येणार.
अच्छा,
हा, त्याच्यात लाईट डार्क सगळे कलर तुम्हाला भेटतील.
आणि हे कॉटन मध्ये?
स्विस कॉटन येणार आहे.
हा
हा, आणि डबल बेडशीट तुम्ही जर या क्वालिटीमध्ये घ्याल, एक बेडशीट 2 पिलो कवर येणार डबल बेडचे.
हा हा, ओके.
हे सगळे कलर आहेत त्यात.
हे सर्व कलर्स आहेत.
हो, हे 350 ला येणार तुम्हाला, 350 रुपये.
अच्छा, 350 ला. पण हे सिंगल आहे की डबल पर?
डबल बेडची बेडशीट येणार मोठी 7.5 बाय 8.5 ची, 2 पिलो कवर येणार.
हा, ओके. आणि फक्त पिलो कव्हर घ्यायचे असेल तर
फक्त पिलो कवर पाहिजे तर तुम्हाला 100 रुपये जोडीपासून स्टार्टिंग आहे माझ्याकडे.
100 रुपयापासून.
हो, 100 रुपये जोडी येणार.
आणि साईज मोठी आहे.
साईज एवढी येणार, 16-24 ची साईज येणार.
साईज किती असेल? अच्छा, म्हणजे मोठे आहेत.
हो,
आणि कलर्स आणि डिझाईन भरपूर आहे.
कलर्स भरपूर भेटतील तुम्हाला.
अच्छा,
अशामध्ये जर घ्यायला हँडलूम चादर येणार तुम्हाला ही, हे 150च्या रेंजमध्ये येणार, पर पीस 150.
हा, हँडलूम मध्ये 150च्या रेंज मध्ये. आणि धुतल्यावर अजून भरेल, सॉफ्ट होऊन जाईल.
स्टँडर्ड साईज येणार. धुतल्यावर अजून भरणार आणि सॉफ्ट होणार.
बरोबर.
त्याच्यानंतर ही सोलापुरी चादर येणार तुम्हाला 200 रुपयापासून येणार, 200 रुपये
हा, किती? 200 रुपये. अरे वा, मस्त. जोडी 400 रुपये.
जोडी, 400 रुपये.
मस्त आहे, थंडीसाठी छान आहे.
थंडीसाठी छान आहे, 12 महिने तुम्ही यूज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही त्यात.
बरं, यूज करू शकतो. हा,
त्याच्यानंतर तुम्हाला हे कार्पेट येणार, 5 बाय 7 ची साईजचा कार्पेट येणार.
कार्पेट मध्ये हा साईज येऊन हो, बराच मोठे.
हो, ते पण 400 रुपयाला येणार तुम्हाला.
400 रुपये.
400.
आणि एवढे कलर्स आहेत ना याच्यामध्ये, आपण पाहतोय एवढे कलर्स आहेत.
हे सगळे कलर येणार त्यात.
400 रुपये सांगतात ते. आणि ह्याच्यामध्ये पण पॅटर्न असेल ना दादा?
हो, याच्यामध्ये पॅटर्न, याच्यात हेवी रेंज पण येणार. ते ओरिजिनल कार्पेट येणार तुम्हाला.
हा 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 हे थोडा मिक्स मध्ये आता आपण बघितलं ते.
हो.
हे ओरिजिनल मध्ये.
हो, हे तुम्हाला 5 बाय 7चं येणार.
हा.
1500 रुपये.
1500 रुपये. हे हेवी पण तेवढंच आहे.
हेवीच आहे.
तुम्ही जसं सांगितलं
लॉंग यूज करू शकता तुम्ही, 10-12 वर्ष बघायला नको एकदा घेतलं.
एकदा घेतलं की. आणि याच्यात आपल्याला वेगळे कलर थोडे मिळून जातील.
कलर भेटणार याच्यात मरून, ब्ल्यू, गोल्डन, कॅमल कलर, हे 4-5 कलर येणार.
हा. Okay okay okay.
त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही डबल ब्लँकेट घ्याल, ते माझे 500 रुपयाला येणार.
500 रुपये. पण आपल्याकडे प्राइस जी आहे ती फिक्स आहे.
डबल बेड एकदम होलसेल आणि रिझनेबल रेट आहे.
रिझनेबल रेट आहे.
500 रुपयाला डबल बेडचं ब्लँकेट येणार.
500 रुपयाला. अच्छा, दोन माणसांसाठी मस्त आहे.
दोन माणसासाठी. आणि लाईट वेट मध्ये पाहिजे तेही सुद्धा आमच्याकडे.
हो.
ते 350ला येणार आहे डबल बेडचं, 350 रुपये.
हा, 350 रुपये.
त्याच्यात कलर तुम्हाला पुष्कळ भेटतील.
कलर बरेच आहे तुमच्याकडे.
सिंगल ब्लँकेट येणार 100 रुपये.
हे 100 रुपये.
100 रुपये.
ट्रॅव्हलिंग साठी वगैरे बरे आहे, यूज करू शकतो आपण 100 रुपीज मध्ये.
ट्रॅव्हलिंगसाठी यूज करू शकतो.
दादा, मी टॉवेल्स ही बघितले बरेच.
हो, टॉवेल्स मध्ये पण माझ्या 50 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
50 रुपयापासून. अच्छा.
कॉटन टॉवेल येणार 50 रुपये.
हा 50 रुपयाला आहे?
हो.
अरे वा. आणि साईज ही फुल आहे.
फुल साईज येणार.
फुल साईज.
30-60. याच्यावर जरा चांगल्यापैकी घ्याल तर 80 रुपयाला येणार.
80 रुपयाला. आणि याच्यात पण साईज फुल आहे.
साईज फुल येणार, कलर पुष्कळ भेटतील.
ओके, मस्त. आणि हे थोडे वेगळे आहेत वाटतं.
हे टर्किस मध्ये येणार तुम्हाला 100 रुपयापासून स्टार्टिंग येणार.
टर्कीज, पण टर्कीज मध्ये एवढं पाणी खेचून घेत नाही जेवढं कॉटन मध्ये.
नाही, त्याच्यात पण व्हेरायटी भेटणार तुम्हाला. 100 पासून स्टार्टिंग आहे.
हा हा, कारण कसं होतं टर्कीज मध्ये असं होतं, काही टॉवेल्स असतात ना पाणी खेचून नाही मिक्स मध्ये.
त्याच्यानंतर तुम्ही क्वालिटी घ्याल त्याच्यावर डिपेंड आहे. हा, ते मिक्स येतं काही.
हा
हा, तर प्युअर कॉटन घ्याल तर 200 250च्या रेंजमध्ये येणार तुम्हाला.
हा, म्हणजे बरे पडतात देण्या घेण्यासाठी.
ते देण्या घेण्यासाठी तुम्हाला बरे पडतात 100च्या रेंज.
ओके.
नॅपकिन येणार
हा, नॅपकिन पण आहेत तुमचे. याची काय?
40 रुपीज.
40 रुपये.
हो, 30 पासून स्टार्टिंग असतं माझे, पण सध्या 40 वाले.
हाई क्वालिटी बेस्ट आहे. 40 वर.
सतरंजी भेटेल तुम्हाला.
हा, सतरंजी पण.
जी साईज पाहिजे ती साईज माझ्याकडे भेटेल.
हो.
3 बाय 6, 4 बाय 6, 5 बाय 7, जेवढी मोठी पाहिजे तेवढी मी देऊ शकतो तुम्हाला ऑर्डर प्रमाणे.
याने म्हणजे मोठी पाहिजे तेवढी देऊ ऑर्डर. अच्छा, तुम्हाला सांगितलं आम्हाला ह्या साईज मध्ये पाहिजे तर तुम्ही
हो, 8 बाय 10, 10 बाय 15, जेवढी मोठी पाहिजे तेवढी मी देऊ शकतो.
देऊ शकता. ओके.
लहान मुलांचे कार्टून टॉवेल येणार 200 रुपये.
200 रुपये. हे पण चांगली आहे क्वालिटी, बेस्ट क्वालिटी आहे, प्युअर कॉटन मध्ये.
हो, 200च्या रेंजमध्ये प्युअर कॉटन येणार, मिक्स नाही येणार.
हो, जयपुरी cotton bedsheet आहे.
Pure Jaipur cotton bedsheet येणार.
हो, या जसे धुणार तशा भरत जातात, सॉफ्ट होणार.
हो, भरणार आणि सॉफ्ट होणार.
फुल साईज आहे दादा.
फुल साईज आहे, सिंगलची साईज आहे.
ओ, फुल साईज मध्ये.
बाकी मग सोलापुरीमध्ये हेवी रेंजमध्ये पाहिजे तर त्या पण आहेत माझ्याकडे.
हा,
650च्या रेंजमध्ये येणार.
650 पासून आहे.
20 इयर्स वॉरंटी येणार याची.
अच्छा, 20 इयर्स वॉरंटी, तर खराब होणारच नाही मग.
हो, नाही नाही, ओरिजिनल सोलापूर प्युअर.
ओरिजिनल सोलापूर. दादा ते काय आहे? आणि रेड आणि ते पण सोलापुरीचाच पॅटर्न आहे.
हे साऊथ हँडलूम येणार.
हा हा, दाखवा जरा ते पण मला आवडलं. हो, याची काय किंमत तुम्ही सांगितली?
650.
650. आणि याचं कसं आहे या कपड्यामध्ये एकदम गॅरंटी आहे.
कलर कपड्याची पूर्ण गॅरंटी येणार.
आणि याच्यात कलर्सही तुम्ही बरेचसे ठेवले.
कलर हे सगळे कलर येणार.
ओके.
ब्लँकेट्समध्ये चांगल्यापैकी अजून क्वालिटी पाहिजे असेल तर तुम्हाला त्या पण भेटतील हेवी वेटमध्ये. तिकडे 0 डिग्री सेल्सिअस तापमान असतं तिकडे, हे तुम्ही यूज करू शकता.
हा हा,
सिग्नेचर कंपनीचे आहेत, शीतल कंपनीचे आहेत.
अच्छा, एक खोलून आपण पाहू शकतो?
हो, दाखवू शकतो.
एक मला दाखवा, म्हणजे एक आयडिया येईल काय साईज आहे, कसे आहे.
हो हो.
एवढं मोठं आहे.
आणि याच्यावर पाहिजे तेवढं थिक माझ्याकडे भेटेल तुम्हाला.
मिळेल ना? किंमत काय सांगली दादा तुम्ही?
हे 1500 रुपये.
1500 रुपये. ठीक आहे.
मध्ये माझ्याकडे तुम्हाला पाहिजे 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे ना सत्कारासाठी.
अच्छा अच्छा, हे आपलं पूर्ण जे शॉप आहे हे पूर्ण होलसेलच आहे दादा.
हो,
हा, 100 रुपये.
100 पासून स्टार्टिंग आहे ना शॉल्स.
हा, ते सत्कार वगैरे करताना देऊ शकतो आपण.
सत्कार वगैरे तुम्ही करण्यासाठी देऊ शकता. मिनिमम 100 आहे, बाकी तुम्हाला क्वालिटी वगैरे जसे पाहिजे चांगल्यापैकी भेटेल.
अच्छा, आता नवरी मुलीसाठी वगैरे जशी शॉल लागते लग्नात.
त्या पण येतील लग्नासाठी पाहिजे 60 रुपयापासून स्टार्टिंग आहे
हा, मला जरा दाखवणार ते आपण? एखाद दुसरी मला तुम्ही दाखवा.
माझ्याकडे. 60 रुपयापासून आहे.
अच्छा, ही 60 रुपयाला आहे.
60 रुपयापासून.
ओके, चांगले मटेरियल 60 मध्ये पण.
हो, बाकी अशा लग्नाच्या साडीवर वगैरे तुम्हाला डिझाईन हो वेगवेगळे प्रकार आहे, मॅचिंग मध्ये भेटेल.
हा, साडीवरती जसं आपण बोललो, म्हणजे साडीला मॅचिंग, अपोजिट मॅचिंग असं मिळून जाईल ना आपल्याला.
हो हो, मिळून जाईल.
आणि याची काय किंमत आहे एकंदरीत?
हे 300 रुपये.
300 रुपये. अच्छा.
बाकी अशा लेडीजसाठी पाहिजे सत्कारासाठी त्या पण आहेत, 100 रुपयाला येणार.
हो, 100 रुपये.
छान आहेत हे आपण. आणि ह्या तुम्ही ह्या डिस्प्लेला लावल्यात ह्या.
त्या पण आहेत, त्या तुम्हाला 650, 550, 850 वेगवेगळे.
हा, पण हे काय मटेरियल आहे?
उलन उलन आहे ना.
उलनच आहे पूर्ण.
हो,
दादा, ती मला ब्लॅक तिथे दिसते ना, ब्ल्यू, आणि ती दाखवा जरा.
ब्ल्यू वाली.
ही मला आवडली, छान वाटते. वा, म्हणजे पूर्ण ड्रेसवर, साडीवर कशा यूज, खूप छान आहे.
हो, ड्रेसवर तुम्ही साडीवर कशावरही यूज करू शकता.
ह्याची काय किंमत आहे?
ती 650ला येणार, 650.
650ला. वाव, 650ला खूप छान आहे.
त्याच्यात कलर डिझाईन पुष्कळ भेटतील तुम्हाला.
मिळतील ना? आवडली मला ही पण, ती पण छान आहे विदाउट.
हो, बाकी इतर वेगळे वेगळे आहेत. क्विल्ट्स येणार, सिंगल डोअर, AC quilt.
हा, Okay.
तुम्ही 12 महिने यूज करू शकता. बोथ साइडेड आहे ना, दोन्ही साईडनी यूज करू शकता.
हा, दोन्ही साईडने.
मग स्टँडर्ड साईज येणार, 750च्या रेंजमध्ये येणार, 750.
स्टँडर्ड आहे. बॅक साईडला पण आपण दाखवूया.
Standard size, back side both side use करू शकता तुम्ही.
दोन्ही साईड, बॅक साईडला अशी आहे पटरी.
त्याच्यात हे सगळे कलर डिझाईन आहे.
हे एवढे कलर्स मध्ये आपल्याला मिळतील.
तुम्हाला भेटतील वेगवेगळे कलर डिझाईन, प्रत्येकात दोन तीन कलर भेटतील.
हा. साईज काय आहे दादा ह्याची?
हे 4 बाय 7ची साईज येणार.
4 बाय 7 ची.
ब्रॉड 4 फीट येणार, लॉंग 7 फीट येणार.
ओके. आणि प्रत्येकाची प्राइस वेगळी असेल तर?
सगळे कलर्स येणार वेगवेगळे. 200 पासून स्टार्टिंग आहे, बाकी क्वालिटीवर डिपेंड आहे.
200 पासून स्टार्ट आहे.
हे ब्लॅकआउट येणार.
हा, ब्लॅकआउट छान आहे ते पण. ब्लॅकआउट कलर छान आहे त्याच्यात.
त्याच्यात तुम्हाला मोरबीसी कलर आहे, ग्रे आहे, कॉफी आहे, क्रीम कलर पण येतो, क्रीम नाही आहे सध्या.
हा, कॉफी कलर छान वाटतोय. क्रीम नाही. ओके. आणि हे जे आहेत ते?
ते पण आहेत. हे येणार तुम्हाला 450च्या रेंजमध्ये, 450,
450च्या. हे जे पुढचे?
450.
450. म्हणजे हा थोडा वेगळं वाटतंय.
हा, क्वालिटीवरती आहे, त्या हिशोबाने तुम्ही यूज करू शकता.
जसं आपल्या घराचं लुक असेल त्याप्रमाणे आपण यूज करू शकतो. का तर मला हा एक पॅटर्न सांगा.
हा 650च्या रेंजमध्ये येणार. थिक थिक मटेरियल, जकाटचं मटेरियल येणार,
हा, जकाटचं. ओके, जकाटचं मटेरियल आहे.
जाड मटेरियल येणार.
छान वाटतंय पण हे असंच जसं आपण घेऊ त्याप्रमाणे वेगवेगळे डिझाईन, कलर्स असे आहेत. आणि हे ते दादा?
हे वेल्वेट टाईपमध्ये येणार.
हा,
हे येणार तुम्हाला 550, 550.
550. हा तुमचा फायनल रेट आहे आता जो तुम्ही व्हिडिओ सांगताय तो?
हो, फायनल रेट आहे, Final rate.
Okay, म्हणजे क्वालिटी नुसार तुम्ही सांगताय.
क्वालिटीच्या हिशोबाने रेट आहे.
ओके. हा एक आहे तो?
ते पण 550च्या रेंजमध्ये येणार.
अच्छा, पण ही साईज थोडी मला मोठी.
साईज प्रत्येकाची सेम येणार, 4 बाय 7. बाकी तुम्हाला जर शॉर्ट पाहिजे असेल तर ते आम्ही करून देतो.
चार. अच्छा, तुम्ही बनवून देणार मग.
5 फूट, 6 फूट.
हा, ह्याच्यात पण आहे. ओके. हा एक छान वाटतोय मॅच आपल्या घरासाठी.
हे 400च्या रेंजमध्ये येणार सगळे.
400च्या प्लेन मध्ये पण आहे. मी बरेच पडदे व्हिडिओ मध्ये दाखवते. बरेच आपण इथे पाहिले, बरेच डिझाईन आहेत इथे. हे पण आहेत. आता दादा इकडे येऊया जरा.
हे पण आम्हाला सांगा, हे जे तिथे त्याचप्रमाणे.
हे कमी रेंजमध्ये नाही, 300च्या रेंजमध्ये येणार.
अच्छा, 300च्या.
हे 200च्या रेंजमध्ये येणार असे.
ओके, 200च्या.
बाकी असे सिनेरीमध्ये घेणार तुम्ही, हे 500च्या रेंजमध्ये येणार, 500
आणि आता सिनेरी मध्ये हे निघालंय 500च्या रेंज मध्ये. अच्छा, हो, हा पण सिनेरी मध्ये, बटरफ्लाय मध्ये.
बटरफ्लाय येणार,
अच्छा, हो का, छान वाटतंय ना. हा एक छान आहे मोर पीसचा, मोरपंख पण छान आहे दादा खरंच.
मोरपंख आहे, राधा राधा येणार.
हो, हे पण छान आहे. आणि याच्यात जर आपण साईज वाईज ह्या पडदे 4 बाय 7 आतापर्यंत आपण बघितलं त्याच्या साईज मिळेल, ह्याच्यामध्ये आपल्याला नाही मिळणार.
नाही, याच्यात साईज तुम्हाला 4x7च येणार, बाकी साईज नाही येणार सिनेरी. हा, याच्यामध्ये तुम्हाला 4x7 येणार, कारण की विंडो साईज बनणारच नाही, ती सीन कट जाईल, कट होऊन जाईल.
4 बाय 7. ओके. सीनरी आहे पूर्ण कट होऊन येणार. अच्छा, म्हणजे हा पूर्ण जसा पिक्चर आहे त्याप्रमाणे तुम्ही डोरची साईज मिळेल.
त्याप्रमाणे तुम्हाला पूर्ण डोरची साईज घ्यायला.
ठीक आहे, ओके.
बाकी सोफा सेट वगैरे पाहिजे त्या पण व्हरायटी आहेत माझ्या.
अच्छा, सोफा सेट पण आहे.
हो, जेवढ्या पीस
एक आपण बघू शकतो का दादा?
हे बघा,
हाच दाखवा, हा पण छान आहे कलर.
तुमच्या म्हणजे किती सीटर सोफा आहे त्या हिशोबाने आम्ही कटिंग करून देणार तुम्हाला.
अच्छा, त्या हिशोबाने.
3 सीटर आहे, 2 सीटर आहे, 5 सीटर आहे, त्या हिशोबाने तुम्हाला कट करून देणार आम्ही.
हा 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 त्याप्रमाणे म्हणजे तुमच्याकडे एकदम पूर्ण बंचच आहे, तुम्ही
पूर्ण आमच्याकडे बंच असतो 50 पीसचा, त्यात आम्ही कटिंग करून देणार.
कटिंग करून. ओके. आणि कलर्स पण बरेच आहेत, बरेच कलर्स आहेत.
कलर्स पुष्कळ भेटतील त्यात तुम्हाला. बाकी अशी मॅट पाहिजे
हा हा, ट्रॅव्हलिंग साठी पण बेस्ट आहे, घरी ठेवण्यासाठी पण बेस्ट आहे.
ट्रॅव्हलिंगसाठी, घरी यूज करू शकतात. ते वॉशेबल येणार, तुम्ही धुवू शकता.
अच्छा, 3x6.
3x6.
आणि याच्यात मोठी पण येते ना?
हो, त्याच्याहून मोठी येणार 4x6.
4x6. याची काय किंमत आहे?
ही तुम्हाला येणार 4x6ची 1300.
1300, 1300,
हा, 3x6ची आणि 4x6ची येणार हा 1300 रुपये. आणि याच्यावर मोठी साईज येणार 4x6ची, ती 1500 रुपये.
1500 रुपये. फक्त थोडा साईजचा फरक.
साईजचा फरक येणार.
ओके. हे हँडलूमचं जे हे शॉप आहे, A to Z सर्व काही मिळेल. ते मी तुम्हाला इथे ना व्हिडिओमध्ये कमीत कमी वेळात जास्त दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तर तुम्ही नक्की या शॉपला व्हिजिट करा. इथे अगदी आपण पाहिलं तर 50-60 रुपयापासून मिनिमम स्टार्ट होते चांगल्या क्वालिटीच्या सर्व. आणि मी बघितलं तर इथे सर्वच आहे ना क्वालिटी बेस्ट आहे या शॉपमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पडदेही बघितले. पडदे आपल्या जसं घराचा कलर असेल त्याप्रमाणे आपण इथे मॅचिंग असे घेऊ शकतो किंवा एखादा आपल्याला ह्याच्यामध्ये आवडला तसेही घेऊ शकतो. असे बरेच पडदे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवले विथ किमती साईज. तर तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण असे सुंदर पडदे या शॉपमध्ये तुम्हाला मिळतील. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हेही सांगा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.